श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अगदी रुबाबदार बैठकीत बसणाऱ्या गौराईला साडी अगदी कमी वेळामध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही गौराईला साडी नेसू शकता. तर अशी साडी कशी नेसवायची याचा सविस्तर व्हिडिओ तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओ पाहून तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असेल. तर इथे काठपदराची साडी वापरायची आहे आणि मी जिथं टिपवाय वापरलेला आहे किंवा छोटा टेबल वापरलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही एखादा खाली चौरंग ठेवा आणि चौरंगावरती तुम्हाला हाईट कमी वाटत असेल चौरंगाची तर मग तुम्ही त्यावर पाट पण ठेवू शकता आणि ते दोन्ही एकमेकाला व्यवस्थित बांधून वर एखादा डबा ठेवा. मी इथं 2 कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्याऐवजी तुम्ही डबा ठेवू शकता, कळशी ठेवू शकता. आणि लेगिन्समध्ये मी पाय बनवलेले आहेत लेगिन्सचे, तर लेगिन्समध्ये तुम्ही कापूस भरू शकता किंवा मग एखादी हलकी फुलकी साडी असते तर तीही भरू शकता किंवा मग कात्रणाचे कपडे असतील तुमच्याकडे शिलाईच्या ताईंकडे असतात तसे ते भरले तरीही चालतील. आणि धडाचा भाग आहे तो कसा बनवायचा म्हणजेच आशीर्वादाचे हात, पंजे, तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर तुम्ही तो अजूनही पाहिला नसेल तर नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला धडाचा भाग कसा बनवायचा याची आयडिया येईल. तर हा धडाचा भाग मी घरीच बनवलेला आहे. तर आता आपण गौराईला साडी नेसून घेऊया. तर अशी पूर्वतयारी मी ते करून घेतलेली आहे. तर गौराईला कधीही साडी घालत असताना आपण नवी कोरी घेतो आणि शक्यतो ती काठपदराची घ्यावी, जेणेकरून गौराई ही सुंदर दिसते. तर आपण नेहमी काठपदराच्या साड्या गौराईला नेसवताना नेसवत असतो. जेव्हाही तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी गौराईला नेसवत असाल तर सर्वात आधी प्लेट या सेट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय हाताच्या साहाय्याने तुम्हाला जेवढ्या निऱ्या छोट्या मोठ्या पाहिजे असतील तर अगदी त्याप्रमाणे सर्व प्लेट या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. एकावर एक प्लेट अशा सेट करून पिनांनी आपल्याला व्यवस्थित सेट करायचे आहे, जेणेकरून त्या प्लेट हलणार नाहीत. तर खालच्यासुद्धा प्लेट आपण अगदी पूर्ण सेट करून घ्यायच्या आहेत. खालीवर आल्या म्हणजे साडीचा लुक पूर्ण चेंज होतो, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण एक कोणाची तरी मदत घेऊन मग तुम्ही पूर्ण साडी ह्या साडीच्या ज्या प्लेट आहेत तर त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकता मी खालच्या साईडला सुद्धा एक पिन व्यवस्थित ज्या प्लेट आहे त्या सेट करून व्यवस्थित खालीसुद्धा एक पिन लावलेली आहे. आणि आता त्या हाताने व्यवस्थित त्या ज्या प्लेट आहेत त्या व्यवस्थित प्रेस करायच्या, जेणेकरून ज्या जशाच तशा प्लेट बसतात. आणि मिडलच्या साईडला सुद्धा तुम्ही एक पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून निऱ्या या सटकणार नाही. तर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून व्यवस्थित काठपदर साडी असते, फुगीर असते, त्यामुळे निऱ्या व्यवस्थित सेट होतात एकदा तुम्ही हाताने प्रेस केलं तर. आणि मग मधल्या साईडला सुद्धा एक पिन लावून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकताय तुम्ही, मी निर्यांना पूर्ण प्लेट या 3 ठिकाणी सेट केलेल्या आहेत, व्यवस्थित 3 ठिकाणी पिनअप करून घेतलेला आहे आणि असं फोल्ड करून आपल्याला तो भाग कमरेला बांधायचा आहे किंवा तुम्ही डब्यामध्ये खोचू शकता किंवा मग दोरीच्या साहाय्याने व्यवस्थित डब्याला बांधून घ्यायचा आहे किंवा कुंडीला, मी तर कुंडी ठेवलेली आहे तर कुंडीला व्यवस्थित हा बांधून घ्यायचा आहे. त्याआधी आपण पदर सेट करून घेऊयात. बांधण्याआधी हाईट चेक करून आपण पदर सेट करून घ्यायचा आहे. तर पदर पण आपण व्यवस्थित सेट करायचा आहे, पिनअप व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण कसाही पदर दिला किंवा कशी साडी हलवली तर ती हलणार नाही, त्यामुळे व्यवस्थित पदरसुद्धा सेट करून घ्यायचा आहे. 2-3 ठिकाणी आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत, पिनअप करून घ्यायचा आहे 2 ते 3 ठिकाणी. व्यवस्थित हाताने प्रेस करून आपण व्यवस्थित पदरसुद्धा सेट करून घ्यायचा आहे. तर इथे दोन्ही निर्या व्यवस्थित धरून व्यवस्थित बरोबर होतील असं कमरेला सेट करून मग आपण साडी कमरेला बांधून घ्यायची आहे. दोरीच्या साहाय्याने व्यवस्थित कमरेला बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून साडी निसटणार नाही. तर मी ते बांधून घेतलेली आहे. नेसता पदर तिथेच आपण कुठंतरी खोचून द्यायचा आहे आणि नंतर व्यवस्थित मग आपण साडी सेट करून घ्यायची आहे. आता आपण पदराचा भाग आहे तो व्यवस्थित खालीवर झालेला आहे तो व्यवस्थित करून घेऊयात. पदर आपल्याला मागच्या साईडनं ओढून ओढून असा टाईटमध्ये घ्यायचा आहे मांडीवरून, जेणेकरून तो व्यवस्थित दिसेल आणि प्लेट पण छान पडतील. तर तुम्ही पाहू शकता मी असा ओढून घेऊन वरती खांद्यावरती पदर टाकलेला आहे. त्यानंतर आपण निऱ्यांच्या ज्या पिना खाली लावलेल्या आहेत तर त्या काढून घेऊन इकडचा पाय पण आपल्याला व्यवस्थित सेट करून द्यायचा आहे. मागच्या साईडला सुद्धा एक पिन लावून द्यायची आहे, जेणेकरून तो मागचा पाय आहे तो दिसणार नाही. व्यवस्थित व साडीची वरची जी निरी आहे किंवा प्लेट आहे ती व्यवस्थित काढून घेऊन मागे व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. पुढे पण पायाला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर इथे तुमच्याकडे पायाचे पंजे असतील किंवा रेडीमेड पाय असतील तर तुम्ही ते लेगिन्समध्ये व्यवस्थित घालून घ्या. तर इथे मी फक्त पंजेच बनवलेले आहेत, तर लेगिन्सला ते अटॅच करून घेतलेले आहेत पिनांच्या साहाय्याने. आणि त्यानंतर मग आपण व्यवस्थित पाय आपण जसं मांडी घालून बसतो अगदी त्याप्रमाणे आपण पायाचा पंजा ठेवायचा आहे. त्याआधी आपण मागच्या साईडला सुद्धा एक पिनअप लावून व्यवस्थित मागच्या साईडचं सुद्धा व्यवस्थित करून घेऊन मग पुन्हा व्यवस्थित तुम्ही पायाची साईड आहे ती व्यवस्थित सेट करायची आहे.
पायाला व्यवस्थित साडी बसत नसेल तर तुम्ही पिनांचा किंवा मग टाचण्या असतात तर टाचण्यासुद्धा पायामध्ये खोचू शकता. तर इथे तरी मी काही वापर केलेला नाही, व्यवस्थित पाय बसलेला आहे. आणि नेरीचा तोच भाग एक फिरवून तो आपण व्यवस्थित तिथेच टेबलावरती घेऊन जायचा आहे. परत पायाला एक पिन सेट करून द्यायची आहे इथे पंजाला आणि व्यवस्थित मग आपण साडी फुगलेली असेल तर ते व्यवस्थित चापून चोपून बसवायचे आहे पायाला व्यवस्थित. आणि खालच्या निऱ्यासुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. इकडच्या पायालासुद्धा व्यवस्थित आपण सेट करून घ्यायचं आहे. तर इकडच्या साईडच्यासुद्धा निऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर पायाला जरी तुमचा पाय सेट होत नसेल व्यवस्थित तर तुम्ही एखादी काठीचं टेकनही लावू शकता. तर मी ते काठीचा वापर केलेला आहे आणि मग तुम्ही तिथे खाली पंजा जोडून घ्यायचा आहे. तर लेगिन्सला पिनेच्या साहाय्याने आपण पाय हा अटॅच करून घ्यायचा आहे. पायाचा जो पंजा आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने आपली पूर्ण गौराई ही बसून झालेली आहे. आता आपण पदर व्यवस्थित करून घेऊया. तर पदराला ज्या पिना लावलेल्या आहेत तर त्या काढून घेऊन व्यवस्थित पदर हा सेट करायचा आहे. खांद्यावरती ब्लाऊजला पिन करून द्यायची आहे जेणेकरून पदर निसटणार नाही. तर इथे पाहू शकताय तुम्ही पदरसुद्धा आपला सेट करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याकडे जे दागिने असतील तर ते घालून घ्यायचे आहेत. कमर बेल्ट असेल तर तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. जे दागिने असतील ते घालून छानसं गौराईला मग तुम्ही सजवू शकता. आणि पदर जो आहे पिनअप केलेला तो सोडून मग तुम्ही डोक्यावर देऊ शकता किंवा मग चुनरीसुद्धा तुम्ही डोक्यावरती देऊ शकता. तर अशा पद्धतीने रुबाबदार बैठकीत बसलेली गौराई आपली छानशी तयार झालेली आहे. अगदी रुबाबात बसल्यासारखी गौराई दिसत आहे. तर याचप्रमाणे तुमच्याकडे सुद्धा यावर्षी बसलेल्या गौराई असतील तर तुम्ही याच पद्धतीने यावर्षी गौराईला बसवलेल्या बैठकीमध्ये म्हणजेच रुबाबदार बैठकीत बसलेल्या गौराई बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.